नमस्कार मंडळी, जय gajanan. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चातुर्मास 2025 कधीपासून सुरुवात होणार आहे, चातुर्मासाचे नियम काय काय आहेत, चातुर्मासामध्ये आपण कुठले कुठले व्रत करू शकतो, त्यासोबतच चातुर्मासामध्ये कुठले असे 3 कार्य आहेत जे वर्ज्य मानले जातात, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 6 जुलै 2025ला रविवारला आहे आषाढी एकादशी आणि या दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि या एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जाते आणि या चातुर्मासाची समाप्ती ही कार्तिक एकादशीला म्हणजेच देव उठणी एकादशीला होत असते. तर भगवान श्री हरी विष्णू या 4 महिन्याच्या काळामध्ये क्षीरसागरामध्ये ते योगनिद्रा घेत असतात आणि पृथ्वीचा संपूर्ण भार हा शिव परिवारावरती सोपवला जातो. म्हणजे असं म्हटलं जातं की पृथ्वीचा संपूर्ण भार हा शिव परिवाराकडे असतो. त्या चातुर्मासामध्ये 4 महिने येतात. पहिला म्हणजे श्रावण, दुसरा म्हणजे भाद्रपद, तिसरा अश्विन आणि चौथा म्हणजे कार्तिक. तर श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांची पूजा करतो, भाद्रपद महिन्यामध्ये गणपती येतात आणि त्यानंतर अश्विन महिना हा पार्वती मातेला समर्पित आहे आणि कार्तिक महिना हा कार्तिक स्वामींना समर्पित आहे. असे हे चातुर्मासामध्ये 4 महिने आहेत. या चातुर्मासाच्या 4 महिन्यामध्ये व्रतवैकल्य, उपासना या सगळ्यांना खूप जास्त महत्त्व आहे. आषाढी एकादशीपासून तर कार्तिक एकादशीच्या या संपूर्ण 4 महिन्याच्या काळाला चातुर्मास असं म्हटलं जाते आणि या चातुर्मासाच्या काळामध्ये आपण जे काही व्रतवैकल्य करू, सेवा करू, याला खूप जास्त महत्त्व आहे. अनेक जण चातुर्मास देखील पाळत असतात. चातुर्मास पाळत असतात म्हणजे या 4 महिन्याचा जो काळ आहे त्या काळामध्ये वेगवेगळ्या गोष्टी पाळतात, वेगवेगळ्या गोष्टी वर्ज्य केल्या जातात. जसं की कांदा, लसूण, वांगी वर्ज्य केले जातात. त्यामागे एक सायंटिफिक रिझन देखील आहे की या 4 महिन्याच्या काळामध्ये पाऊस असतो, त्यामुळे वांगे किंवा कांदे वगैरे खराब होतात. तुम्ही बघाल की वांग्यामध्ये आळ्या निघतात किंवा कांद्यावरती एक काळ्या पद्धतीची लेअर आपल्याला दिसते आणि ते पोटात आपल्या जाणे देखील हानिकारक असते. त्यामुळे देखील या सगळ्या गोष्टी आहेत की 4 महिन्याच्या काळामध्ये कांदा, लसूण विरहित भाज्या खाव्या किंवा वांगे देखील वर्ज्य करत असतात. ते देव उठणे एकादशी झाल्याच्या नंतर म्हणजे कार्तिक एकादशीच्या नंतरच या गोष्टी चालू करतात, खायला चालू करतात. पद्धतीने चातुर्मास हा पाळत असतात. म्हणजे एक वेळेसच अन्नग्रहण करायचं, म्हणजे एक वेळेसच जेवण करायचं. खूप जण बेडवरती झोपत नाही. अनेक जण जे नॉनव्हेज खात असतील, मांसाहार करत असतील, या 4 महिन्याच्या काळामध्ये ते मांसाहार देखील वर्ज्य करतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीने लोक चातुर्मास हा पाळत असतात आणि खूप जण व्रतवैकल्य देखील करतात, म्हणजे लाखोळी अर्पण करतात, देवांना लाखोळी देखील अर्पण करतात. म्हणजे 1 लाख फुले किंवा 1.25 लाख पांढरी फुले अर्पण करायची किंवा 1 लाख बेल किंवा 1.25 लाख बेल अर्पण करायचं या चातुर्मासाच्या काळामध्ये. किंवा जी बाळकृष्णाची मूर्ती असते ती आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती असते त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवरती मंजुळा अर्पण करायच्या 1 किंवा 1.25 लाख किंवा तुळशीपत्र अर्पण करायचे 1 किंवा 1.25 लाख. अशा वेगवेगळ्या पद्धतीने चातुर्मासामध्ये व्रत केली जातात. लाखोळीचं व्रत म्हणतात. तर हे लाखोळीचं व्रत हे चातुर्मासाच्या काळामध्ये केलं जातं. तुम्हाला जर का लाखोळी अर्पण करायची असेल तर तुम्ही आषाढी एकादशीपासून देखील सुरुवात करू शकता. संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकता किंवा संकल्प न घेता देखील तुम्ही ही सेवा करू शकता.
तर लाखोळी अर्पण करायची म्हणजे काही असा पर्टिक्युलर रोज आपल्याला 1000 फुले किंवा 2000 फुले असं काही नसते. जेवढे फुले आपल्याला मिळतील तेवढे फुले त्या चातुर्मासाच्या काळामध्ये अर्पण करायचे असतात किंवा बेल अर्पण करायचं असतो. बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीपत्र किंवा मंजुळा अर्पण करायचे असतात. म्हणजे महादेवांना बेल अर्पण करायचे असेल तर आपण तो मंदिरामध्ये देखील करू शकतो किंवा आपल्या घरच्या शिवलिंगावरती देखील आपण बेलपत्र हे अर्पण करू शकतो. बेलपत्र किंवा फुलं तुम्हाला जे मिळतील त्या पद्धतीने तुम्ही हे लाखोळीचं व्रत करू शकता. 4 महिन्यामध्ये हे व्रत केले जाते. आता अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की ज्यांना संतान प्राप्ती नाही किंवा काहीच मुलबाळ नाही त्यांच्यासाठी त्यांनी या 4 महिन्याच्या काळामध्ये तुमच्याकडून जर का झालं तर तुम्ही आवर्जून हे व्रत करा. आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती असते त्या मूर्तीवरती मंजुळा अर्पण करायच्या किंवा मग तुळशीपत्र अर्पण करायचे या 4 महिन्याच्या काळामध्ये, म्हणजे लाखोळी अर्पण करायची. या म्हणजे तुमची जी काही ट्रीटमेंट चालू आहे ती ट्रीटमेंट चालू ठेवत असताना म्हणजे तुम्ही कन्सिव्ह करू शकत नाही, आता खूप वर्ष झाले लग्नाला परंतु बाळ होत नाही, मग त्या कंडिशनमध्ये तुम्ही ही सेवा करून बघा. तुमच्या ट्रीटमेंटसोबत तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला यामध्ये नक्कीच चांगला अनुभव येईल. म्हणजे तुम्ही कुठल्याही बुधवारपासून किंवा गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. म्हणजे हा जो 4 महिन्याचा चातुर्मासाचा काळ असतो हा मुळात अत्यंत शुभ काळ असतो. या कुठल्याही दिवशी तुम्ही जर का तुमचं बुधवारी गुरुवारी जमलं नाही तरीसुद्धा तुम्ही या चातुर्मासाच्या काळामध्ये आषाढी एकादशीला जरी जमलं नाही तरीसुद्धा तुम्ही कुठल्याही दिवसापासून तुम्ही या तुमच्या व्रताची सुरुवात करू शकता. तुम्ही हे संकल्पयुक्त व्रत करा, संकल्प घेऊन तुम्ही हे व्रत करा. यामुळे नक्कीच तुम्हाला तुमच्या ट्रीटमेंटसोबत तुम्ही जर का हे व्रत केलं तर यामुळे तुम्हाला नक्कीच त्यामध्ये फायदा होईल. म्हणजे खूप जणांचे असे अनुभव आहेत की बाळकृष्णाच्या मूर्तीला लाखोळी अर्पण केली तर नक्कीच संतान प्राप्ती होते. मग ते मुलगा असो किंवा मुलगी असो, म्हणजे खूप जणांना बाळ नसते, मुलगा किंवा मुलगी, त्यांना असं वाटतं की आपल्याला एक तरी बाळ असावं, लग्नाला खूप वर्ष झाले, तर डॉक्टरची ट्रीटमेंट चालू असताना तुम्ही हे व्रत करा. म्हणजे असं नाही की डॉक्टरची ट्रीटमेंट सोडायची आणि हे व्रत करायचं. म्हणजे आपण जे काही आपण भक्ती करत असतो, सेवा करत असतो, त्यामुळे आपण जे काही औषधं घेतो त्याचा देखील चांगला परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो, त्याचा देखील चांगला परिणाम व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपण ही भक्ती ही सेवा करायची असते. संतान प्राप्तीसाठी अतिशय उत्कृष्ट व्रत आहे. रोज 1000 किंवा 2000 तुळशीपत्र किंवा मंजूळ अर्पण करायच्या. तुम्हाला जसं प्रमाणामध्ये तुम्हाला उपलब्ध होतील तशा प्रमाणामध्ये तुम्ही 4 महिन्यामध्ये लाखोळी अर्पण करायची आहे. मंजुळा घ्या किंवा तुळशीपत्र घ्या, दोन्हीपैकी एक घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही हे व्रत करू शकता. असं देखील व्रत घेतात की उगवत्या सूर्याला अर्घ द्यायचा आहे. उगवत्या सूर्याला अर्घ दिल्यामुळे आपल्या कुंडलीचा जो सूर्य आहे तो मजबूत व्हायला सुरुवात होते. त्यामुळे 4 महिने असं देखील व्रत केलं जातं की रोज उगवत्या सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये कुंकू अक्षदा फूल टाकायचं आहे, त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे आणि उगवत्या सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आणि सूर्याला अर्घ देताना एक गोष्ट कधी लक्षात ठेवायची आहे की सकाळी 8 किंवा 9च्या आतच सूर्याला अर्घ द्यायचा आहे, त्यानंतर उगवत्या सूर्याला अर्घ देऊ नये. त्यानंतर आपल्या घरातला जो गणपती असतो त्या गणपतीला रोज एक चातुर्मासामध्ये रोज एक लाल फुल अर्पण करायचं किंवा मग दुर्वाची जुडी अर्पण करायची. आपले जे मुलं आहेत त्यांच्याकडून देखील आपण हे करू शकतो. दुर्वाची जुडी अर्पण करा किंवा लाल फुलं अर्पण करा गणपती बाप्पाला देव्हाऱ्यातल्या. कुलदेवीसाठी देखील सेवा केली जाते. म्हणजे आपल्या घरातली जी कुलदेवीची मूर्ती किंवा टाक असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती फोटो असेल त्यावरती कुंकुमार्चन करू खूप जण करतात चातुर्मासामध्ये 4 महिने. तर तुम्ही कुंकुमार्चन करताना तुम्ही कुठलाही नवार्णव मंत्र किंवा माता लक्ष्मीचा मंत्र किंवा कुलदेवीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. 1 वेळेस किंवा 8 वेळेस, जसं तुमच्याकडून शक्य होईल तसं रोज कुंकुमार्चन हे कुलदेवीच्या मूर्तीला, फोटोला आपल्याला करायचं आहे किंवा माता लक्ष्मीची जी मूर्ती असेल, फोटो असेल त्याला करायचं आहे. हे देखील खूप चांगलं व्रत आहे. म्हणजे हे व्रत आपण यासाठी करतो की हे 4 महिन्याचा काळ हा अतिशय शुभ आहे आणि या चातुर्मासाच्या काळामध्ये आपण जे काही व्रत करू, भक्ती करू, त्याचं खरंच खूप चांगलं फळ आपल्याला मिळते. त्यामुळे आपण ह्या सगळ्या सगळ्या सेवा, उपासना, व्रत वैकल्य हे चातुर्मासाच्या काळामध्ये करत असतो. त्या काळामध्ये आपण पारायण देखील करू शकतो. शिवलीला अमृताचं पारायण असेल किंवा दुर्गा सप्तशतीचं पारायण असेल, गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा श्री gajanan विजय ग्रंथाचं पारायण असेल किंवा सारामृताचं पारायण असेल, असं कुठलंही तुम्हाला जे पारायण करायची इच्छा असेल, नवनाथांचं पारायण असेल, ज्या देवावरती तुमची भक्ती असेल, जे तुमचे इष्टदेव असतील, गुरु असतील, त्या सगळ्यांचं पारायण तुम्ही या चातुर्मासाच्या काळामध्ये करू शकता. म्हणजे 4 महिन्याच्या काळामध्ये तुम्ही करू शकता. आणि या चातुर्मासाच्या काळामध्ये आवर्जून भगवंत भक्ती करावी, सेवा करावी, उपासना करावी, पारायण करावी, कारण हा चातुर्मासाचा काळ हा अत्यंत शुभ काळ आहे. त्यामुळे हा जो काळ आहे या काळामध्ये आपण आवर्जून भगवंत भक्ती करावी. म्हणजे तुमच्याकडून जर का आता वर्षभर करणं होत नाही, कुठल्या गोष्टी स्तोत्र मंत्र तुमच्याकडून म्हणणं होत नाही, तर या चातुर्मासाच्या काळामध्ये आवर्जून ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. चातुर्मासाच्या काळामध्ये जसं काही व्रत वैकल्य उपासना करण्याला महत्त्व आहे, तसंच काही गोष्टी वर्ज्य देखील सांगितल्या आहे चातुर्मासाच्या काळामध्ये. जसं की मुंज करत नाहीत, लग्न करत नाहीत, गृहप्रवेश करत नाही, म्हणजे वास्तुशांती वगैरे या चातुर्मासाच्या काळामध्ये 4 महिने हे जे काही शुभ कार्य आहेत हे केले जात नाही. त्यामुळे तुम्ही जरी घर घेतलं असेल तरीसुद्धा या 4 महिन्याच्या काळामध्ये वास्तुशांती किंवा गृहप्रवेश करू शकत नाही किंवा नवीन घराचं बांधकाम वगैरे देखील या चातुर्मासाच्या काळामध्ये बंद केलं जातं. म्हणजे सुरुवात या चातुर्मासाच्या काळामध्ये करत नाही. तुमचं जर का ऑलरेडी चालू असेल तर मग ते कंटिन्यू करतात, परंतु सुरुवात घराचे बांधकामाची सुरुवात या चातुर्मासाच्या काळामध्ये केली जात नाही. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या वर्ज्य मानल्या गेलेल्या आहेत, निषिद्ध मानल्या गेलेल्या आहेत चातुर्मासाच्या काळामध्ये. आषाढी शुक्ल एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि कार्तिक शुक्ल एकादशीला चातुर्मासाची समाप्ती होते. म्हणजे शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत 4 महिने हा चातुर्मासाचा काळ असतो. आणि यावर्षी कार्तिक शुक्ल एकादशी ही 2 नोव्हेंबरला आहे, म्हणजेच याला देव उठणी एकादशी देखील म्हणतात. तर या दिवशी चातुर्मासाची समाप्ती होणार आहे आणि त्या दिवसापासून मग तुळशी विवाहाला सुरुवात होते. मग त्या दिवसापासून तुळशीचे लग्न केले जातात आणि मग आपल्या नॉर्मल जे काही लग्न आहे, शुभ कार्याची सुरुवात ही या दिवसापासून होते. तर यावर्षी चातुर्मासाची समाप्ती ही 2 नोव्हेंबरला होणार आहे, कार्तिक एकादशीला. देव उठणी एकादशीला चातुर्मास समाप्त होणार आहे. तरीसुद्धा जे काही तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार आहात त्याचं जे उद्यापन आहे ते कार्तिक पौर्णिमेला करायचं असते. चातुर्मासाच्या काळामध्ये आवर्जून तुम्ही भगवंत भक्ती करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे ज्या ज्या गोष्टी तुम्हाला वर्षभरामध्ये तुम्ही करू शकत नाही तर या 4 महिन्याच्या काळामध्ये नक्की करण्याचा प्रयत्न करा. कारण मासाचा जो काळ आहे, 4 महिने जे आहेत ते अत्यंत पवित्र महिने आहेत. तर भक्ती करणं होईल ती आवर्जून करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.